काळोख दाटला होता, पण मराठ्यांच्या शौर्याचा सूर्य अजून मावळला नव्हता. दख्खनच्या मातीवर मोगलांच्या क्रूर पावलांचा ठसा उमटत असताना एका छोट्याशा किल्ल्याने दिल्लीच्या तख्ताला थेट आव्हान दिले. एका अशा गडाची गाथा, जिथे 600 मावळ्यांनी लाखोंच्या फौजेला तब्बल 5.5 वर्ष झुंजवले. हा आहे रामशेज किल्ला. नुसता दगडी किल्ला नाही, तर मराठ्यांच्या अदम्य इच्छाशक्तीचे ज्वलंत प्रतीक. नाशिकच्या भूमीत जिथे प्रभू श्रीरामांनी विश्रांती घेतली, त्याच पावन भूमीत हा दुर्ग उभा आहे. सह्याद्रीच्या इतर किल्ल्याप्रमाणे तो उंच डोंगरावर नाही, तर एका सपाट टेकडीवर विराजमान आहे. पण याच सपाट भूभागाने औरंगजेबाच्या अहंकाराला कसे पायदळी तुडवले, हे ऐकून तुम्ही धक्क व्हाल. तब्बल 5.5 वर्ष, 65 महिने रामशेज किल्ला मोगलांच्या बलाढ्य सैन्यासमोर त्यांच्या प्रत्येक डावाला प्रत्युत्तर देत अजिंक्य उभा राहिला. औरंगजेबाने अनेक सरदार पाठवले, अमाप संपत्तीचा चुराडा केला, हजारो सैनिक गमावले, पण रामशेज काही झुकला नाही.